हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच बाजारात जाऊन आलो. आज बाजार होता आमचा, तर उशीर झाला ब्लॉगिंग वगैरे करायला, कारण का जायची वगैरे गडबड होती, घरातलं पण आवरत होती. हे बघा, पोरं बसलेत खात. बाजार आणला आणि स्वराचं उद्या आणि दक्षचं उद्या गॅदरिंग आहे, तर त्यांना कपडे आणले. दाखवते तुम्हाला, थांबा. किती बाजार आणलाय बघा आज, तुम्हाला दाखवते, थांबा.
गॉगल आणलाय, गॉगल.
दक्षला गॉगल घेतलाय. हे बघा, याच्यामध्ये बाजार आहे. हे दोन पिशव्यांमध्ये, ह्याच्यामध्ये खायला घेतलंय आणि ह्याच्यामध्ये कपडे वगैरे घेतलेत बघा पोरांना. दाखवते, चला. तर हे बघा, स्वराला दक्षला मस्तपैकी काय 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 घेतलंय. स्वराच्या माझा फ्रॉक बघा किती छान आहे बघा, लाल कलरचा. तर हे बघा, उद्या रेड कलरमध्ये फ्रॉक घालायला सांगितलेलं स्वराला, कार्टून. हे बघा, स्वराला रेड कलरमध्ये फ्रॉक घेतले आहे छान असा. स्वरा, लावून दाखव फ्रॉक इकडे, लावून दाखव फ्रॉक. धर नीट, कसा दिसतोय बघू दे, बघू. हां, छान दिसतोय, छान दिसतोय. बघू, लाव ना अंगाला नीट. हां, मस्त दिसतोय. उद्या हा घालायचा छान. हा, प्रिन्सेस सारखी दिसते.
नको मम्मी.
उद्या डान्स आहे, डान्सला नाही घालणार तू? कोणी घेतला गॉगल?
काकांनी.
कोणत्या काकांनी?
यांनी घेतली.
कोणी घेतला गॉगल तुला?
पप्पाच्या मित्रांनी.
पप्पाच्या मित्रांनी घेतलं वय?
माशी.
तुला फ्रॉक कोणी घेतला ग?
पप्पांनी.
पप्पानी वय? मम्मीने काहीच नाही घेतलं का?
मम्मीने तू बांगडी घेतली.
मम्मीने बांगडी वगैरे घेतली आहे. दक्षचा टी शर्ट आहे ह्याच्यामध्ये.
हे बघा, दक्षला असा टी शर्ट घेतला. दक्षला लाल टी शर्ट सांगितलेले. दक्ष, लावून दाखव टी शर्ट. लाल टी शर्ट आणि काळी पॅन्ट सांगितलेली त्याला. काळी पॅन्ट घरात आहे म्हणून फक्त आम्ही टी शर्ट घेतलाय. बघू, नीट उभा राहा ना सरळ बाळासमोर. हां, छान. स्वरा फ्रॉक खाली लोळतोय, मस्त दिसतो, मस्त दिसतोय. स्वरा, तू दाखव एकदा, परत एकदा फ्रॉक लावून.
नको.
परत एकदा दाखव ना नुसता, लगेच दाखव, 2 मिनटं. आईचं ऐकायचं आहे का नाही?
बांगडी.
तुला आईच्या शब्दाच्या पुढे जायचंय काय?
मम्मा, थोडीशी बांगडी.
बांगडी दाखवते पहिला, ती ठेव.
का?
एका शब्दात आईच्या ऐकायचं सांगितलंय तुला. काय शिकवलंय का विसरली सगळं? हां, लावून दाखव फ्रॉक पटकन. बघू कसा दिसते परत एकदा. वाव, प्रिन्सेस दिसते.
छोटंसं घालून येते.
छान असू दे आता. चला, बांगड्या बिंगड्या दाखवूया.
झेंडा नको घालूया. हा? झेंडा नको घालूया.
हे बघा, याच्यामध्ये टिकल्या आणल्यात स्वराला.
आई, माझी.
कोणती छान दिसेल ती घालायची. ही छोटी चंद्रकोर आहे आणि ही डायमंडची टिकली आहे छोटीशी.
आई, ही तू ही तू आगी.
बघू ना कोणती छान वाटेल उद्या ती घालायची. आणि हे बघा, हे मस्तपैकी असं हेअरबँड आणलं आहे तिला घालायला फ्रॉकवरती. उद्या शेंडी नाही घालायची, उद्या मस्तपैकी हे घालायचं पट्टा. हां, आणि
आई असलं का ग?
बांगड्या आणले ते बघा. सगळं लय महाग आहे लहान मुलांचं साहित्य ना. एवढ्याशा बांगड्या 30 रुपयाला.
दे मग मी घेऊन बघतो.
30 रुपयाला एवढ्या बांगड्या.
आणि मी घेऊन बघू. जुन्या बांगड्या ने दिवसाच्या ना, जुन्या बांगड्या ने दिवसाच्या. आई पहिला ही दोन.
कानातले कुठे गेले का?
काय ऐ की बाई.
आणि हे बघा, स्वराला असे कानातले घेतले.
काय ती माझ्यात कानातलं तुझ्या.
झुमका टाईपमध्ये घालायला.
मम्मा, मम्मा,
हे बघा. स्वराला असे झुमका टाईपमध्ये कानातले घेतले. किती मस्त वाटतात हे बघा.
आई बसून सुद्धा झालं. ही असला का घेतलाय हेल्मेट बांगडी?
एकच नंबर दिसते.
हा?
बसते की ग बांगडी, तशाच असतात त्या.
का बसली बसली तर ही का मग?
छान असे स्वराला घेतले ते बघा झुमकी घालायला उद्या. खूप मस्त ड्रेस पण छान, पट्टा पण छान, टिकली पण छान, डायमंडची टिकली. उद्या ही तुला ही टिकली लाव्या.
का?
ही ही साडीवर वगैरे कधी साडी घातली का नाही तेव्हा घेतली ही टिकली.
आई ही साडी घातल्यावर.
आणि ही फ्रॉक घातल्यावर डायमंडची घालूया आपण. हां, साडी घातल्यावर चंद्रकोर घालूया.
होय.
खा आता.
चंद्रकोर लय मस्त वाटते ना.
हां, आता ही सगळं एकत्र करून ठेव, सकाळी उठलं का तयार व्हायचंय.
नाही खात नाही.
हां, दाखव काय दाखवायचं अजून. बांगड्या उद्या फ्रॉकवर नाही घालत तू?
घालतो की ग.
छान दिसतात बघ हातात माझ्या लाडूच्या लाल बांगड्या किती सुंदर दिसत आहेत. wow.
आई खरं ती दुसऱ्या बंगल्या घ्यायच्या होत्या.
कसल्या दुसल्या? आणि हा तर गॉगल घालूनच बसलाय खायला. उद्या गॉगल घालून जाणार आहे?
नवला दिसायला लागलाय नवला.
कोण नवरा?
तो पप्पाचा पप्पाचा गोगल आहे ना, तसाच आहे गोगल.
होय.
मग नवला दिसू लागलाय, नवला.
होय.
माझा.
गब्बस, दादा येतो तुझा.
नाही मग असं का हलवून घातलंय चष्मा?
मग ती मुलं लोक घालतातच तसा गॉगल.
मग काय नाही, मग काय मागत तुला.
काय?
मग काय नाही घेतलं, मग मला शर्ट घेतलं म्हणून मला काय नव्हतं, मला शर्ट.
तुला नुसतं शर्टच सांगितलं रे. लालमध्ये कुठला पण टी शर्ट नाही तर शर्ट असला तरी चालेल, म्हणून तुला हा घेतलाय. पॅन्ट आहे ना तुला काळ्या कलरची?
मम्मी, मला दोन फुकायची.
हां. उगाच कशाला आणि पॅन्टला फटका लागला असता, एवढं महागाचं आहे. टी शर्ट छान वाटतोय ना घालायला, मस्त वाटेल उद्या.
मी छान वाटते ना म्हणून बांगड्या घातल्या.
होय. स्वरा उद्या डान्स करणार ना छान छान?
मम्मा, उद्या मी घालणार.
का घाबरणार उद्या पण?
पाखरू चावतंय.
चावते.
का?
होय.
का ग?
चावते चावते.
काही चावते.
फुलपाखरू उद्या तू स्टेजवरती नाही नाचली की नाही, तुला ही फुलपाखरू चावणार आहे.
का?
हां.
का ग?
नाही, बघ ना तू, मज्जाच बघ. तू उद्या नाही नाचली की नाही, मग इथनं माझ्या मोबाईलमधनं एकच बटन दाबलं का नाही मी, मग ही फुलपाखरू जी आहे ना, ही डोक्यात असं लावलं का नाही, हो असं. थांब की दाखवते लावून.
चावते ती.
नाही चावत इकडे, आता नाही चावत तिकडे, स्टेजवर गेल्यावर चावते. हे बघ, थांब बघू, इकडे बघ.
चावलं मग.
आता ती काय करणार माहिती आहे का? उद्या मी तू स्टेजवर एका जागेला उभं राहिलीस का नाही, त्याचं बटन दाबणार मोबाईलमध्ये आणि बघ तुला चावलं का नाही तिथं, तेव्हा नाचशील, मग उड्याच मारशील. फुलपाखरू बघ, मज्जा बघ. म्हणून ही मी त्यासाठी फुलपाखरू घेतलं.
का ग?
ही नवीन निघाले आजकाल. ही मोबाईलवरती बटन दाबलं का नाही, मग ही चावतं या.
का?
तुला घालायचं आहे दक्ष?
नको बाबा.
घालते की ये. तू नाचतोय रे, ही नाचत नाही स्टेजवर. स्वरा डान्स करणार नव्हती शाळेचा?
होय.
नाही, मॅडम काय म्हणते माहितीये? शिवाई किती घाण पुरगी आहे, ही पुरगी नाचतच नाही म्हणतात. काय म्हणली स्वरा तू?
ती फुलपाखरू चावते म्हणून मी नाचते.
फुलपाखरू चावते म्हणून नाचणार ना?
होय.
नाचली तर बरी आहेस. नाही मी मोबाईलमधनं मला उद्या बटन दाबायला लावलंच, मग ती फुलपाखरू चावलं तर सांगू नको.
आई कसं बाबा गरम झाली म्हणा.
कसं असं घालायचं?
का येत नाही का नाही? आणि ही बांगड्या कशा घालायच्या?
आता सगळ्याच घालणार आहेस काय?
होय.
घालूनच झोपणार आहेस काय बांगड्या हातात?
मग नाही, फक्त ही घालायचं, मग ही घालायचं.
सारखं तीच करायचं.
ही मम्मी नाही तुटत हातूनात. नाही मम्मी, तुटत नसते.
नकरा करते बघितलं आमची स्वरा. 26 जानेवारीला पण अशीच केली आणि आवडीने किती काय काय वगैरे फ्रॉक घेतलं, सगळं घेतलं आणि घाबरलेली. आता उद्या करतो बोलते, बघू करते का नाही. आपण घ्यायचं काम करायचं, सगळे हाऊस पूर्ण करायचे.
करते की.
आता ती करते का नाही तिच्यावरती आहे.
माझ्यावर किती डान्स मी करणार आहे.
आवडलं तर करल, नाही केलं तर तिला फटकेच आहेत बघा घरी आल्यावर का.
आई शिमंग घातली तर जाते मग.
फुलपाखरूचं बटनच दाबतो, मग ते फुलपाखरू तिला असं डोक्यात आहे ना असं चावलं का नाही म्हणजे तिला कळतंय, मग तेव्हा ती नाचत्या.
मग तेव्हा काय होते तेव्हा?
त्याला काय होतं काय तेव्हा नाही, तुला उद्या कळते की बघ.
काय होते तेव्हा मम्मी?
तू नाही उद्या डान्स केला तर सगळा फ्रॉक बिक सगळ्या दुकानात देऊन देणार, सगळ्या बांगड्या बिंगड्या सगळ्या दुकानात आहे तसे रिटर्न देऊन येणार आणि वरनं तुला मी मार देणार तो वेगळाच.
हा. आणि
असंच बोलायला लागतं, त्याशिवाय काय डान्स तर काय करणार नाही मग.
मम्मा.
हां.
कसं करायचं?
स्वरा, करणार नव्हते तू डान्स बाळा? आता तुला एवढं आवडीनं मम्माने घेतलंय.
आईचा केस कापत जा की ग.
नाही, केस वाढवायचेत ना तुला?
का?
तू परवा म्हणली की नाही तुला मम्मी सारखी केस करायचे?
अगं, मी परवाच म्हटलं तू पण करायच्या.
का?
किती छान दिसत्या.
किती छान दिसत्या. हाय, स्वतःच स्वतःलाच बोलतीया. <laughs> किती छान दिसत्या.
हे बघ, बांगली तर जुन्या छान मग दिसून झाल्या.
नाही दिसना झाल्या.
मग मम्मी पडली आली की मग आमचा देश आवडला असला तर व्हिडिओ सबस्क्राईब सांगा कसं वाटलं आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका. wow.
नाही नाही करा आणि विसरू नका, आमच्या सोबत नका.
हां, आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
आमची व्हिडिओ बघून नावा.
हां, आम्ही कशी नाटकी करतो ते.
आमची नाटकी.
आमची नाटकी रोज बघायला भेटतील म्हणाव.
मम्मी ही.